मुख्यमंत्री महोदय, यामध्ये आपण सांगितलेलं आहे की साधारणतः दोन हजार तीस नोव्हेंबर दोन हजार सहा मध्ये दोन हजार पाच पासून सूट मिळण्याची हक्क मागणी केलेली होती आणि ही करताना आपल्या विभागाने ही किरकोळ विक्री केंद्र व्याख्ये अंतर्गत येत नाही या कारणावरून व्यापाऱ्याची सूट देण्याची हक्क मागणी विभागाने नाकारलेली आहे. आता हे कोर्टात गेलेलं आहे. कोर्टात गेल्यानंतर आपण हा कायदा करतोय की जेणेकरून कोर्टामध्ये हा कायदा व्हावा आणि ह्या कंपनीच्या विरोधात जावा. आता ह्या खडसे साहेबांनी बाकीचे मुद्दे मांडले, मला फक्त दोन मुद्दे माहिती आहेत की आता जर हा आपण कायदा केला आणि कोर्टामध्ये आपण गेल्यानंतर दोन हजार पाच पासूनची त्यांची जी देयक आपल्याला द्यावं लागणार आहे ती आपल्याला किती द्यावी लागेल, किंवा हा कायदा केल्यानंतर मागची देणी देण्याला आपल्याला बंधनकारक होणार का? टॅक्स जर आकारला असेल तर, आकारला नसेल तर गोष्ट वेगळी, जर तशा प्रकारचं होणार आहे का, त्याने सरकारचं किती नुकसान होणार आहे, ज्याचा खडसे साहेबांनी प्रश्न विचारलाय त्याचा खुलासा व्हावा. आणि या कायद्यानुसार मगाशी सांगितलं जे किरकोळ विक्रीच्या नावाखाली ज्या पद्धतीने अशा प्रकारची सूट घेऊन वेगळ्या प्रकारचा व्यवसाय करत होते म्हणून आपण हे बंधन करत असू तर या संदर्भामधला हा कायदा.